नमस्कार मित्रांनो, बघा, रमाई आवास घरकुल ग्रामीण योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्याकरता स्थापन करण्यात आलेली समितीची पुनर्रचना करण्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आता शासनाने निर्गमित केलेला आहे. दिनांक 8 जुलै 2025चा हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाविषयी आता आपण सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेट माहिती तुम्हाला तुमच्या YouTube चॅनलवरती लगेच मिळत जाईल. चला तर आता बघूया, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे या शासन निर्णयात आता आपण बघूया. तर या शासन निर्णयात आत्तापर्यंत 5 प्रकारचे शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेले आहेत. यांच्या आधारावरती आता पुढील निर्णय शासनाने घेतलेला आहे. प्रस्तावना: राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लोकांचे राहणीमान उंचावणे व त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून ग्रामीण व शहरी भागामध्ये त्यांच्या स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्के घर बांधून देण्यासाठी शासनाने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी घरकुल योजना संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये सुरू केलेली आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 9/3/2010च्या शासन निर्णयान्वये सदर योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. सद्यस्थितीत रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांची अंतिमतः निवड करण्याकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 4 येथील बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशानुसार आदिवासी विकास विभागामार्फत संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये शबरी आदिवासी घरकुल योजनेच्या ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांची निवड करण्याकरिता समिती पुनर्गठन करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय गठीत करण्यात आलेली समितीची पुनर्रचना करण्यात यावी असे सांगितले आहे. शासन निर्णय रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीची पुनर्रचना करून रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती स्थापन करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात येत आहे. आता कोणती समिती आहे बघूया. घरकुल निर्माण समिती, याच्यामध्ये मुख्य अधिकारी जिल्हा परिषद संबंधित जिल्हा अध्यक्ष, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सदस्य, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सदस्य, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग.